पेण तालुक्यातल्या खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे खरोशीमधल्या सर्वे नंबर दोनशे आठ ब एक्केचाळीस, त्रेचाळीस बाय एक, त्रेचाळीस बाय दोन, चौवेचाळीस बाय एक, चौवेचाळीस बाय दोन, पंचेचाळीस बाय दोन लगत दोन दिवसांपूर्वी वनसंपदेसह साग, आंबा यासह इतर जंगली झाडांची वृक्षतोड करण्यात आली आहे. त्यामुळे वन विभागाकडनं ह्याबाबत कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही आहे. खरोशी ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या गौण खनिज उत्खननासाठी या परिसरात वारंवार वृक्षतोड होत असताना वनविभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अशा अवैध वृक्षतोडीला वनविभागाचा छुपा पाठिंबा आहे की काय, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी विचारलाय. आणि ह्याबाबत त्यांनी एकोणतीस जून रोजी शासनाच्या आपले सरकार पोर्टलवरनं महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या मुख्य सचिवांकडे तक्रारही केली आहे. या तक्रारीमध्ये संतोष ठाकूर यांनी तलाठी सजा दुष्मी हद्दीतील वनेतर कामास बंदी असलेल्या मौजे घोटमाळमधल्या सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी बाय तेवीस, अठ्ठ्याऐंशी बाय चोवीस, अठ्ठ्याऐंशी बाय पंचवीस आणि अठ्ठ्याऐंशी बाय सव्वीस यातील सहा महिन्याहून अधिक कालावधीपासून अवैध पद्धतीनं दगड खाण उत्खननातून निघणाऱ्या गौण खनिज मालाची वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांसाठी रस्ता बनवून त्यावरनं दिवसाला शेकडो अवजड वाहनं ये जा करतात. वनपरिक्षेत्र अधिकारी पेण यांनी ह्या संबंधितांवरती आजपर्यंत कोणत्याही प्रकारची गुन्हे नोंद प्रक्रिया किंवा वनजमिनीतील अवैध वाहतूक बंद केली नसल्यानं संबंधित वनपरिक्षेत्र अधिकारी पेण आणि वनपरिमंडळ खारपाडामधले वनसंरक् वनरक्षक यांच्यावरती नियमोचित कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केली.
ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आणि खरोशी गावाच्या हद्दीमध्ये जे गौण खनिज उत्खनन सुरू आहे, ज्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून परवानगी दिलेली नाही असं एका बाजूला सांगितलं असताना तहसील कार्यालयामार्फत आणि पेण कार्यालया पेण प्रांत कार्यालयामार्फत जे परवानगी दिल्या जातात त्याच्या नावावर अगदी बेसुमार वृक्षतोड, त्याच्यानंतर वनजमिनीतून वाहतूक असं सगळं होत असताना वन विभाग जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे वारंवार पेण आर एफ ओंना मी सांगितल्यानंतरही त्यांच्याकडून कारवाई होत नसताना मग आज आम्ही मुख्य वनसचिव त्यांना आपले सरकार पोर्टलद्वारे तक्रार दाखल केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल की साग, आंबा आणि इतर जंगली झाडे जवळजवळ पंचवीस ते तीस झाडे तिथे तोडलेली असताना सुद्धा वन विभागाचं लक्ष नाही. याचा अर्थ नुसतं लक्ष नाही की जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात नाही, त्यामध्ये मला शंका आहे आणि म्हणूनच मी तक्रार वनसचिवांकडे केलेली आहे.